आपल्या महाराष्ट्रात अशी एक व्यक्ती होऊन गेली आहे ज्यांनी अनाथ मुलांना आपलंसं केलं. anathanchi may sindhutai sapkal यांना सगळे माई म्हणत असत. सिंधू म्हणजे नदी. नदी आपल्या प्रवाहात येणाऱ्या सर्व भागाला सुपीक बनवते आणि काहीतरी देऊन जाते. त्याचप्रमाणे सिंधुताईच्या जीवन प्रवाहात येणाऱ्या अनेक अनाथ मुलांना त्या आईची माया द्यायच्या. अतिशय खडतर जीवन त्या जगल्या, पण कुठल्याही संकटांना न घाबरता त्या पुढे जात राहिल्या. त्या म्हणायच्या, कितीही संकट आले तरी त्यावर पाय देऊन उभे राहा, ज्यांनी संकटांची उंची कमी होईल. अनाथ मुलांना सांभाळायसाठी माईंनी mamta balsadan सुरू केले. जेमतेम तिसरी चौथी शिकलेल्या सिंधुताई आपल्या बोलण्यातून, काव्यातून समाजाला प्रभावित करीत असत. त्यांची वाणी स्पष्ट, परखड तसेच प्रेमळही होती. सिंधुताईंना पद्मश्री, समाजभूषण असे अनेक पुरस्कार मिळाले. त्यांनी लिहिलेली मी वनवासी अशी त्यांची आत्मकथा शाळेच्या अभ्यासक्रमात शिकवली जाते. anathanchi may, प्रेमस्वरूप, वात्सल्य सिंधुताईंना आपल्या सर्वांतर्फे अभिवादन.